राजाधिराज योगीराज सद्गुरू परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी तसेच परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी मी प्रथम विनम्र अभिवादन करतो. आणि खरं तर आपल्यासमोर तोडके मोडके दोन शब्द सांगण्यासाठी महाराजांनाच इथं उभा केलं म्हणून आहे समोर. आम्ही कोलार बुद्रुक या गावातील आहोत. तसं पाहिलं तर या केंद्रामध्ये नेहमी येतो, म्हणजे महाराज माऊलीच आपल्याला बोलवत असतात. परिसरात खूप केंद्र आहेत, पण या केंद्रामध्ये जी ऊर्जा आहे ती ऊर्जा वेगळी अनुभवायला इथे मिळते. बेलाच्या झाडाच्या पूजेच्या निमित्तानं, महाराजांचं दर्शन घेण्याच्या निमित्तानं येतो, त्यावेळी इथल्या सगळ्या गोष्टी बारकाईने पाहत होतो. केंद्राची प्रगती किती गतीनं सुरू आहे याचं दृश्यरूप म्हणजे ज्या सभामंडपामध्ये आपण बसलेलो आहोत तो सभामंडप दिसतो आहे. महाराज माऊली हे करून घेतात. तुम्हाला खूप मोठं काम कार्य करायचं आहे. खरं तर आता तुम्ही सेवा वाढवायची आहे. भौतिक सुविधा मिळालेल्या आहेत, दरबार आहे, सभामंडप झालेला आहे, आता सेवा वाढवायची आहे. परंतु जे गुरुमाऊलींना अपेक्षित आहे ते म्हणजे वीस टक्के आध्यात्मिक कार्य आणि ऐंशी टक्के समाज कार्य. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो, समाजाच्या अडीअडचणी, प्रश्न, संकट, दुःख मुक्त करणं, त्यांना सन्मार्ग दाखवणं, सन्मार्ग दाखवणं आणि त्यांच्या आयुष्याचं मांगल्य करणं, चांगल्या गोष्टी करण्यासाठी हा स्वामी समर्थ सेवा मार्ग आहे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ प्रधान केंद्र दिंडोरी आणि या दिंडोरी केंद्राच्या माध्यमातून महाराष्ट्र, देश आणि परदेशामध्ये अशी आध्यात्मिक आणि सामाजिक सांस्कृतिक भरणपोषण करणारी कार्य आज गुरुमाऊलींच्या आशीर्वाद रूपानं पुढे गतिमान होताना दिसत आहे. आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्या घराजवळ महाराज माऊलींचा दरबार आहे आणि या दरबारामध्ये असं कनिष्ठ, श्रेष्ठ, लहान, मोठा, स्त्री, पुरुष असा भेदभाव नाही. सर्वधर्म समभाव आणि सर्वजण सारखे असं तत्व घेऊन मानव कल्याणाचा उद्धाराचा मार्ग हा आहे. ज्यां ज्यांनी केंद्राची पायरी चढली त्याला कोर्टाची पायरी चढायची गरज नाही. ज्यांनी केंद्रामध्ये सेवा रुजू केली त्याच्या जीवनाचं सोनं होतं. ज्यांनी महाराजांशी एकरूप आणि मन लावून महाराजांचं कार्य केलं त्यांच्या जीवनाचा उद्धार होतो. ज्यांनी महाराजांच्या इच्छेत इच्छा मिसळून या कार्याला ची मशाल गरजू सेवेकरांपर्यंत घेऊन गेले, म्हणजे दिव्यानं दिवा, ज्योतीनं ज्योत लावावी आणि हा ज्ञानाचा मार्ग आपण ज्यावेळेस दुसऱ्याकडे घेऊन जातो त्यावेळेस आपला बँक बॅलन्स पुण्याचा वाढत असतो. बघा, आज मोहिनी एकादशी आहे. मोहिनी एकादशी दिवशी भगवान विष्णूंची आणि देवी लक्ष्मी मातेची पूजा केल्यानं, आराधना केल्यानं, स्तुती गायन केल्यानं घरामध्ये लक्ष्मी भरभरून येत असते, आशीर्वाद देत असते, अशी समजूत आहे. म्हणून आपण मोहिनी एकादशी व्रत करत असतो, मंत्र उच्चारण करत असतो, तुळशीची पूजा करत असतो, आरती आराधना करत असतो. आता आपण महाराजांची आरती केली, आरती म्हणजे विनवणी, प्रार्थना केली, स्तुती गुणगान केलं. जसं शिर्डी माझे पंढरपूर ही आरती आहे, शिर्डीच रामेश्वर, शिर्डीच काशी, शिर्डीच विश्वेश्वर, गया ही शिर्डीच, पंढरपूर ही शिर्डी, सगळी क्षेत्र शिर्डी तीर्थक्षेत्री एकवटलेले आहे, बरोबर? तसंच हेही केंद्र आहे. श्री स्वामी समर्थ असणारा षडाक्षरी मंत्र आणि स्वामी समर्थ महाराज म्हणजेच श्री विठ्ठल आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणजेच या दैवता अखिल सृष्टीवरच एकमेव असं दैवत आहे की तुमच्या मनोकामना पूर्ण करणार, तुमच्या मनामधल्या इच्छा पूर्ण करणार असं हे केंद्र आहे. फक्त आपण मनापासून सेवा ठेवली पाहिजे, एकाच ठिकाणी सेवा रुजू केली पाहिजे आणि ती आता संधी तुम्हाला इथे मिळालेली आहे.
मोहिनी एकादशी दिवशी मांसाहार करू नये, फलाहार करावा. या दिवशी वाचन केल्यानं, आध्यात्मिक वाचन केल्यानं ज्ञानप्राप्ती होते, लक्ष्मी प्राप्ती होते, घरामध्ये व्रती होते, आपण दुःखमुक्त होतो. अशा वेगवेगळ्या व्रतकथा तुम्हाला त्याविषयीच्या माहिती असतील. तुम्ही गुगलवर जरी सर्च केले तरी ते आता तुम्हाला वाचायला मिळतात सहज सुलभरित्या. मध्ये आम्हाला गुरुपीठावरती जाण्याचा योग आला, दिंडोरीला गेलो. दिंडोरीला गेल्यानंतर ज्यावेळेस आपल्या इथं सप्ताह चालू होता त्याच वेळी दर्शनाला गेलो होतो. तर गुरुमाऊली तिथं मार्गदर्शन करत होते दिंडोरीच्या प्रधान केंद्रामध्ये. सरासरी साडेपाच ची वेळ होती. माऊली अगदी प्रसन्न हसतमुख चेहऱ्यानं, अगदी ऊर्जा आणि तेवढाच ताजेपणा त्यांच्या बोलण्यामध्ये उत्साह दिसत होता. सर्व सेवकांना मार्गदर्शन करत होते. लोकसंस्कृती टिकावी, लोकसंस्कृतीचं भरणपोषण व्हावं, जुन्या गोष्टी, जुनं ते सोनं आणि त्याचं आपण मराठी अस्मिता, मराठी संस्कृतीचं जनजागरण करावं असा एक संदेश त्यांच्या म्हणण्यातून येत होता. म्हणजे उखाण्या असतील, म्हणी असतील, कोडी असतील, जे विस्मृतीत चाललेलं आहे ते जतन करून ठेवण्याचं कार्य आपण केलं पाहिजे. एक मोठा दरबारामधला तो सगळा सोहळा पाहिल्यानंतर आणि गुरुमाऊलीचं डोळे भरून दर्शन घेतल्यानंतर माणूस हलका हलका होतो, रिता रिता होतो आणि पुन्हा ऊर्जा घेऊन, ताकद घेऊन तिथून बाहेर पडत असतो. तसंच हेही जागृत केंद्र आहे. आजच्या जगाचे चालक, मालक, पालक म्हणजे पांढऱ्या वेशभूषेमध्ये वावरणारे श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे परमपूज्य गुरुमाऊली आहे. ज्यांना ज्यांना याची प्रचिती आली, अनुभव आला, प्रकाश वाटा कळाल्या, त्यांच्या जीवनामध्ये गती मिळालेली आपल्याला दिसून येते आहे. स्वामी समर्थ मार्ग हा खूप सुलभ, सोपा असा आहे. या खरं माध्यमातून आता जे काही अठरा विभाग आहेत त्या अठरा विभागाच्या सेवा आपण इथं आता रुजू करायला पाहिजे. जसं कोल्हारला रविवारी बालसंस्कार वर्ग होतो तसं आपणही इथं बालसंस्कार वर्ग घेतात, बरोबर? आता खरं तर या सभामंडपात घ्यावा, जिथं घेत असाल तिथंही दुसरी शाखा बालसंस्काराची सुरू करावी, कारण तिथून इथं येणं जर अशक्य असेल तर त्याही ठिकाणी काही काही सेवा रुजू करतील. आता इथं आमची विद्यार्थी बसली सायन्सला आहे, तिने तिच्या ज्ञानाचा अनुभव आणि बालसंस्काराचा पाठ्यक्रम वाचून सेवा रुजू करायला पाहिजे. कराल सेवा तरच मिळेल मेवा. आम्ही आता स्थिर स्थावर झालो, गाडी माडी, बायकोची गोड गोड साडी, सर्व काही अपेक्षा इच्छा पूर्ण झाल्या, तरी या सेवा करायला नाही.
आणि ह्या सेवा कार्यामध्ये आहे म्हणूनच आमचा रथ, संसाराचा रथ पुढे व्यवस्थित मार्गक्रम करतो आहे. कारण रथाची दोन्ही चाकं जर व्यवस्थितरित्या गतिमान झाली तरच प्रगती आणि सुसाट वेग घेता येईल. म्हणून सुरात सूर मिसळून, सेवेत सेवा मिसळून, बरोबर एकमेकाला समजून घेऊन आपल्याला महाराजांचं कार्य आता गतीनं पुढे न्यायचं आहे. म्हणून बालसंस्कार वर्ग आता एवढा सभा मंडप छान झालेला आहे. इथेही घ्यावाच, जिथे घेत असाल तिथेही घ्यावा. अमोलदादा घेतच आहेत पहिल्यापासून. तुम्ही सर्वजण सेवा इथं रुजू करत आहात. गुरुमाऊलींना प्रिय आहे आठा विभागातला तो म्हणजे बालसंस्कार विभाग. करी मनोरंजन मुलांचे जडेल नाते प्रभुशी तयांचे. मुले म्हणजे देवाघरची फुले, मुले म्हणजे कोवळा वेल. मांडवावरती वेल चढवत असताना जसा आकार द्यावा तसा तो जात असतो. जोपर्यंत कोवळा आहे तोपर्यंत, जो लोखंड तापलेला आहे तोपर्यंत त्याला आपण आकार देऊ शकतो. पण एकदा ना त्याच्यामध्ये गती आली की पुन्हा संस्कार करणं हे खूप कठीण जात आहे. या नवसमाज माध्यमामध्ये आणि या एकविसाव्या शतकामध्ये आज सगळं माहितीचं जे काही यंत्र आहे ते आपल्या समोर आलेलं आहे. हे माहितीचं यंत्र आपल्या समोर आलेलं आहे. माहिती खूप मिळते आहे पण ज्ञान मात्र नेमकं मिळत नाही. माहितीचा स्फोट झालेला आहे परंतु खऱ्या ज्ञानापासून आपण वंचित झालेलो आहोत. म्हणून सन्मार्ग, सन्मार्ग आणि सुसंस्काराची बीजारोपण ही या सेवा केंद्रामध्ये होत असते. म्हणून जसं आज तुम्ही मोहिनी एकादशी एकादशी व्रत धरलं तसं डिजिटल उपवासही एक दिवस करत चाला. अर्थ कळाला का? आठवड्यातला एक दिवस डिजिटल उपवास करूया. डिजिटल उपवास म्हणजे या मोबाईल पासून थोडंसं दूर जाऊया आणि घरातल्या माणसांशी सुसंवाद करूया, पै पाहुण्यांशी सुसंवाद करूया. आणि या सुसंवादातूनच आपल्याला काय एकमेकाच्या मनामधले मनभेद मनभेद हे दूर होणार आहे आणि आपल्याला पुढे जायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांनी ब्रिटिश कालखंडामध्ये अक्कलकोट तीर्थक्षेत्री लोकसेवा केलेली आहे. लोकांच्या अडीअडचणी, लोकांना दुःखमुक्त करणं, संकटमुक्त करण्याचं काम महाराज माऊलींनी त्या काळापासून केलेलं आहे. खरं तर हा मार्ग आम्हाला आमच्या पत्नीमुळं माहीत झाला. ती आलेली इथं. खरं तर मी तिलाही विनंती करतो की तूही इथं बोलावं, मार्गदर्शन करावं. जामखेडचं समाज केंद्र सात वर्षी ती पाहायची, सगळं आवरायची. त्यावेळी लग्न जमलं त्यावेळेस मी म्हणायचो काय चाललंय काय नाही, केंद्राचं आवरावरी चालली, दररोज आवरावरी. म्हणलं आवरावरी काय आवरावरी करायची दररोजच.
आणि ज्यावेळी आमचं लग्न जमलं, गुरुमाऊलीकडे ती पत्रिका घेऊन गेली. गुरुमाऊली अशी पत्रिका चुकून फेकून दिली. आणि मग तिच्या डोळ्यातले अश्रू पाहून गुरुमाऊलीने बोलवलं, पेढे दिले, घेऊ आम्ही जमवून. गुरुमाऊलीचा आशीर्वाद पत्र मला उस्मानाबादला बायकोच त्यावेळी आलं दोन हजार आठ साली आशीर्वादाचं. सकाळी ते पत्र बॅगमधून काढलं, पाहिलं, पुन्हा आठवण जागृत झाली. महाराज माऊली आपले तारक आहेत. सेवा केली मनापासून तर आपल्याला प्रत्येक संकटातून वाचवतात. असे अनेक पावलो पावले अनुभव तुम्हालाही आलेले असतील, मला तर प्रचंड प्रचंड आलेले आहेत. आज जो मी इथं उभा आहे फक्त श्रीस्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरुमाऊलीमुळे उभा आहे. जी जीवनामध्ये जी प्रगती सुरू होते आहे त्या सगळ्याच्या पाठीमागं महाराज माऊलीचं कवच आहे. आणि कवच जोपर्यंत तुम्हाला सोबत आहे तोपर्यंत कुठलीही अशुभ शक्ती, कुठलंही वाईट शक्ती तुमचा केसही वाकडा करू शकत नाही. म्हणून आपण मनोभावे मनोभावे मनापासून महाराज माऊलीच्या चरणी शरण यावं. सगळ्या अडी अडचणी महाराज माऊलीच्या दरबारामध्ये सांगाव्या. महाराजांनाच आई वडील सखा मित्र करावं आणि त्या सोबतीनं आपण तशी सेवा रुजू करावी. जसं की बालसंस्कार हा या अठरा विभागातला सगळ्यात महत्वाचा विभाग आहे. कारण बालमनावर संस्कार केले तरच काय घडेल, पिढी घडेल, पिढी घडलं तरच राष्ट्र निर्माण होईल, देश विकसित होईल. आणि आज त्याची खूप नितांत गरज असलेली आपल्याला दिसून येते आहे. म्हणून बालसंस्कार हे खरं तर गर्भावस्थेपासूनच गर्भसंस्कार, शिशुसंस्कार, बालसंस्कार आणि युवा प्रबोधन, युवा संस्कार या माध्यमातून तुम्ही जायचं आहे. खरं तर मला इथे युवक दिसत आहेत, दहावी बारावीचं वय त्यांचं दिसतं आहे, दरबार छान आहे, किती छान पद्धतीने प्रकाश पडलेला, लाईट पडलेली बघा, मी आल्यापासून पाहतो आहे. अभ्यास करायला किती छान वातावरण आहे. तुम्हाला काय छान वातावरण, बिबटे येऊन बसत शेजारी, काय नाही आतमध्ये करता येईल ना, जाळे आहे. गाव तिथे केंद्र, घर तिथे सेवेकरी, वाडी वस्ती तिथे बालसंस्कार केंद्र, ही एक गुरुमाऊलींची इच्छा आहे. नवे नवे केंद्र तिथे ग्रंथालय, हाही उपक्रम आहे. नवे नवे दारोदारी मूल्य संस्कार हाही उपक्रम अभियान आपण घेतला. आम्ही त्या निमित्तानं शेळके वस्ती, दळे वस्ती, तीन चारी या सगळ्या ठिकाणी फिरलो. म्हणजे जामसरांचा मेळावा पण झाला. अशा प्रत्येक मेळाव्याला वगैरे आपण जात जावं, हितगुज ऐकत जावं, त्यातले अमृत कण आपण साठवून ठेवावे. खरं तर ती ज्ञानाची शिदोरी असते आणि ती शिदोरी आपण वाटायची असते. ज्ञान दिल्यानं वाढत असतं, सांगितल्यानं आपला बँक बॅलन्स वाढत असतो. महाराज माऊली आपलं रक्षण करत असतात. तेवढं दरबार छान आहे. तिथे जर एखादं ग्रंथालयासाठी कपाट ठेवलं, जिथं केंद्र आहे तिथं ग्रंथालय असा उपक्रम आहे. स्पर्धा परीक्षेची केंद्र पण सुरू झालेली आहेत बालसंस्कार केंद्रामध्ये. कारण हीच ऊर्जा घेऊन महाराजांची सेवा घेऊन प्रशासनामध्ये जायचं आहे आणि लोकांची सेवा करायची आहे. आपल्याच बाबळेश्वरचा योगेश बैरागी सेवेकरीच आहे, खूप गरीब, तर मन धनाने सेवा करणारे. ते दिंडोरी दरबारामध्ये ही सेवा रुजू करायची. गुरु माऊलींनी त्यांना स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायला सांगितलं, यश मिळेल म्हणून, नक्की यश मिळेल तुम्हाला. तो माझा विद्यार्थी, जिओग्राफी होता विषय कोढार कॉलेजला असताना, साधारणच विद्यार्थी, मला नाही भरवसा बसला, पण त्यानं नाशिकला थांबून चार पाच वर्ष अभ्यास केला. तो मंत्रालय सहाय्यक झाला मागच्या सहा महिन्यापूर्वी. पप्पू नंदुर्गे नावाचा सेवेकरी जामखेडचा, माझी सासरवाडी जामखेड, पप्पू नंदुर्गे दादासाहेबांच्या गाडीवर तो ड्रायव्हर म्हणून काम करायचा. इमानीत बारीक रोड काम करायचे. त्याची इच्छा होती की मला एस टी ड्रायव्हर व्हायचं. हा, दादासाहेबांनी बॅचमीला काढायला लावला, परीक्षा पण दिली. अगदी साधा, माशी सुद्धा उठायची नाही तोंडावर. तिला घ्यायला कधी कधी यायचा ना ती जातीला वगैरे, त्यावेळी ती ओळखून द्यायची सेवेकरी वगैरे. खरंच सेवा मार्ग पवित्र आहे बरं का. प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवायलाच पाहिजे. अनुभव येऊन पुन्हा पाहू तोवर मयत जवळ येईल. हा, त्यांना अनुभव आला काय, तुम्हाला अनुभव आला काय, तुम्हालाच आला ना. किती अनुभवाची परीक्षा घेणार. आणि परीक्षा दिली आणि पप्पू नंदुर्गे हे एस टीचे ड्रायव्हर झाले. ड्रायव्हर झाले. स्वामी समर्थ सेवा मार्गाची मासिक आणायची होती अमोल. मग आणताना मीच सांगायचो की पप्पू येताना मासिक घेऊन ये दिंडोरी. आणि त्याची पण ड्युटी आता पण तशीच आहे, नाशिक ते नगर. हा, नाशिक दिंडोरी गुरुपीठापासून गाडी येते आणि नगरला मुक्कामी असतो. म्हणजे महाराज माऊलींनी त्याला याच सेवा कार्यात ठेवलं, याच मार्गामध्ये ठेवलं. लग्न झालं, मुलगा झाला, फ्लॅट घेतला, नगरमध्ये राहतो. अतिशय साधी साधी परिस्थिती. दरबारात महाराजांची सेवा करायची. एक दिवशी चुकून आरतीला काहीच नव्हतं, आरती झाली आणि भेळ आणली तर दरबारात खाल्ली. आणि ज्यावेळी गुरुमाऊलींच्या दर्शनाला गेले त्यावेळेस म्हणाले, अरे आम्हाला सोडून भेळ खाल्ली, आम्हाला कसा प्रसाद चालला. महाराज माऊलींना सगळं कळतं, सगळं माहिती असतं, त्या अंतर्ज्ञानी असतात, बरोबर. म्हणजे ग्रंथ संत ज्यावेळी समजतात त्यावेळी आपला उद्धार खऱ्या अर्थानं होत असतो. आणि मानवी जीवनातून लोककल्याण करणं, जनकल्याण करणं हे आपलं काम आहे. म्हणून इथं अभ्यास करावा. छान वातावरण आहे, आतमध्ये फ्रेश वातावरण आहे. अगदी महाराजांच्या साक्षीनं, महाराजांच्या समोर अभ्यास करण्याचं कार्य आपल्याला मिळत आहे. कोण आलं कुठून गेलं तर काही भीती नाही.
चांगली जागा आहे, पवित्र जागा आहे, इथे बालसंस्कार सुरू करावे, प्रश्नोत्तराचं प्रशिक्षण घ्यावं, प्रश्नोत्तर सेवा इथं रुजू करावी. वेगवेगळे विभाग आहेत, जसे ज्ञानेश्वरीचे अठरा अध्याय आहेत, भगवद्गीतेचे अठरा अध्याय आहेत, रामायणाचे महाभारताचे अठरा अध्याय आहेत, तसे स्वामी समर्थ केंद्राचे अठरा विभाग आहेत. हम्म, या अठरा विभागाच्या माध्यमातून हेच कार्य आणि हीच परंपरा स्वामी कार्याची आपल्याला चालू असलेली दिसून येते आहे. खरं तर या पवित्र मार्गाची ओळख आम्हाला आमच्या पत्नीमुळे झाली हे सांगायला काय हरकत नाही, नाहीतर आम्ही एक नंबरचे खाटीकच होतो. तसं आमच्या गावापासून साठ किलोमीटर अंतरावरती अक्कलकोट, माझं गाव लोणी बार्शीजवळ, भूमपरांडा तालुका, साठ किलोमीटर अंतरावरती अक्कलकोट. तरी काय अक्कलकोटला गेलो नाही. शेवटी जिथं पिकतं तिथे विकत नसतं. घरात आपल्याला मान असतो का? आहे मान असतो. माणूस आहे तोपर्यंत किंमत कळते का? गेल्यावर किंमत कळते, आहे तोपर्यंत नाही. तसं तो मार्ग आम्हाला तिच्याकडून माहिती झाला. त्यांनीच आम्हाला पहिल्यांदा दर्शनाला तिकडे नेलं सासू सासऱ्यासहित, आणि या मार्गाची अनुभूती मिळाली आणि गळ्यामध्ये आमच्या अपवित्र अशी तुळशीची माळ आली आणि आमचाही उद्धार झाला. अनेक आजारातून रोगातून मुक्तता झाली. कारण मांसाहार हा रोगाला आमंत्रणच देणार आहे, बरोबर? म्हणून करू नये घरात असे सवय. आता ज्याची त्याची जोपर्यंत सद्बुद्धी जागृत होत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी घडत राहतात. परंतु असं काही नाही की मांसाहार केला म्हणजे केंद्रात यायचं का नाही. हां, आपण दरबारात जाऊ नये फक्त एवढंच आहे. काय पवित्रता पाळावी है ना. असा सहज सुलावा सुलभ सुटसुटीत असा हा मार्ग आहे. इथं कुठलाही भेदभाव नाही, श्रेष्ठ कनिष्ठता नाही. आपल्याला जेवढी जेवढी सेवा रुजू करता येईल ना तेवढी करावी. कोणीतरी बघावं, कोणीतरी माझं कौतुक करावं म्हणून करायची नाही. म्हणजे मी झाडतोय मला कोणतरी पाहिलं पाहिजे, मी पुसतोय मला कोणतरी बघितलं पाहिजे, बघणारे तर तिथं बसले. <laughs> मी रांगोळी घालतोय काढते मला कोणतरी बघतं आहे बघावं आणि माझं आम्हाला कौतुक करावं, काही गरज नाही. वरून सगळं नीती पाहत असते आणि नीती बरोबर असं तुम्हाला माप देत असते तराजू, है ना. आणि त्या माध्यमातून आपलीही प्रगती होत असते. जो जो जयांचा घेतला मी गुण तो तो गुरु केला मी जाण, गुरुशाले अपारपण जग संपूर्ण गुरु दिशे. या पृथ्वी तलावरती प्रत्येक व्यक्तीकडे काहीतरी सुप्त क्षमता आहे, सुप्त गुण आहे. कोणीही टाकावू नये पा, प्रत्येकाकडे काहीतरी आहे क्षमता. ती क्षमता आपण हेरली पाहिजे, त्यानुसार आपण त्या व्यक्तीला सन्मान दिला पाहिजे. आणि हे मोठं कार्य स्वामी कार्य या परिसरामध्ये पुन्हा एकदा नव्यानं पुढे घेऊन जाऊया. मी आता इथंच माझी सेवा संपवतो आणि माझ्या पत्नीला विनंती करतो की तिने येऊन इथं थोडंसं बोलावं. इथं आमच्या महिला भगिनी आलेल्या आहेत आणि तीही आपल्याला सांगेल तिचा अनुभव, तिने केलेली सेवा. तुम्हाला तिला हे पाहिल्यानंतर हे किती बदल झाला बा, परिवर्तन झालं आहे, छान असं विस्तृत असं गोष्टी आहेत, तर तीही तुम्हाला सांगेल. या श्री स्वामी समर्थ.
अनुभव सांगा. अनुभव सांगा एखादा.